नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala entertainment and news चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये कलावंतांशी संवाद. हा मित्रांनो, नागपूरमध्ये ज्यावेळी पण एखादं व्यावसायिक नाटक नागपूरमध्ये येतं आणि प्रेक्षक गर्दी करतात त्यावेळी आपण कलावंतांशी संवाद साधतो. आणि आजचं जे नाटक आलेलं आहे ते म्हणजे मालवणी भाषेतलं आणि एक धमाल विनोदी आणि विनोदाचे दोन बादशे आणि हुकुमी एक्के आपल्यासोबत आहेत जे सतत हसवत राहतात, ते म्हणजे ओंकार भोजने आणि bhau kadam.
नमस्कार, नमस्कार.
तर सर्वप्रथम तर नागपूरमध्ये तर तुम्ही येतच असतात, पण यावेळी हे एक नवीन नाटक म्हणजे आहे जुनं, पण आज तुम्ही कलावंत मंडळी ते घेऊन पुनर्जीवित करून आले आहात आणि एक मालवणी भाषेतलं एक वैदर्भीय जो प्रेक्षक आहे तो हे नाटक बघतो आणि सादर झाल्यावर प्रेक्षक पण अप्रतिम अशी दाद देत आहेत.
हो, हो. हं. वा वा.
तर काय सांगाल तुम्ही या नाटकाविषयी आणि कसं घडलं आहे?
खरं तर जरी अ, मालवणी भाषेतलं असलं तरी ती प्युअर मालवणी नाही आहे. लोकांना समजेल अशी भाषा आहे. त्यामुळे सगळ्या अ, प्रांतातल्या लोकांना ही भाषा समजते आणि खूप एन्जॉय करतात. आम्ही म्हणजे इथे यायचंच होतं आणि तो वेळ मिळत नव्हता परफेक्ट, जो मिळाला आणि आज लोकांना, नागपूरकरांना आमच्या आमचा जो कलाविष्कार आहे तो बघायला मिळाला आणि विषय पण पोचला. महत्त्वाचं म्हणजे या नाटकाचा विषय आहे जो सगळ्यांना भावतो. तुम्ही नाटक बघायला याल तेव्हा तुम्हाला कळेलच.
नक्कीच, काय सांगाल तुम्ही?
सेम सेम भाऊ म्हणाले तसंच की म्हणजे नागपूर आणि या भागात या नाटकाला घेऊन येण्याचा आमचा खूप आधीपासून प्रयत्न होता. म्हणजे आता वर्ष झालं या संचातल्या नाटकाला आणि ती आज इच्छा आणि सगळंच म्हणजे ती पूर्ण झाली या निमित्ताने. आज आज आणि उद्या दोन दिवस आपण नागपूरमध्ये आहोत आणि त्यांचा प्रतिसाद बघितल्यानंतर किंवा प्रेक्षकांचा इतका आपलेपणा मिळाल्यानंतर आम्ही उद्याच्या प्रयोगासाठी पण खूप उत्सुक आहोत.
नक्कीच. जसं आता नाटक म्हटलं की कलावंत बदलत असतात, तर ज्यावेळी या पात्र जर बदलत असतील, कलावंत बदलत असतील, त्यावेळी काही अवघड जातं का की काम करताना?
नाही, कलावंत बदललेलेच नाही. आम्ही आता करतो ते ह्या पहिल्यांदा सुरुवात केली तेव्हापासून आम्ही सगळे एकत्रच आहोत.
अच्छा अच्छा.
असं काही बदललेलं नाही आहे नाटकात.
हां, नाही, कारण की जेव्हा आपण जे हे वाचतो आहे बोर्ड, त्याच्यावर कलावंतांची नावं वेगळी आहेत, त्यामुळे तो प्रश्न.
नाही, कोण नाही, वेगळे कोण नाही.
अच्छा, नाही दिसलं मा त्यामुळे तर त्यामुळे तो प्रश्न विचारला मी.
अहो, तुम्हाला काय माहीत नाही मला. अच्छा, नाही नाही. अच्छा,
तर आता एक हास्य जत्रा आणि एक चला हवा येऊ द्या, दोघेही जुगलबंदी आहेत, तर यानंतर अशीच जुगलबंदी दुसऱ्या कोणत्या नाटकात किंवा चित्रपटात पाहायला मिळेल का येणाऱ्या?
मिळेल, नक्की मिळेल. अ, त्याला वेळ आहे. आधी नाटक पूर्ण करू आम्ही आणि त्यानंतर हे सगळं करूच.
आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. वेळ फार कमी असल्यामुळे आपण जास्त वाढवू शकत नाही आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या नाटकाकरता.
बरोबर बरोबर. Thank you, thank you,
आणि उद्याही पण या, नक्की या. उद्या पण रविवार आहे आणि सगळेजण तुडुंब गर्दी करा. प्रेक्षकांची दाद मिळाल्यावर यांनाही पण मजाच येईल. आणि वैदर्भीय या आणि नक्की बघा karun gelo gaon उद्या साडेपाच वाजता डॉट आपल्या जे देशपांडे सभागृह आहे तिथे.
thank you.
Yes yes मी आपल्या माध्यमातून आणि नाटकाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्याच नागपूरकरांना सांगायला मला आवडेलच की आजचा प्रतिसाद बघितल्यानंतर खरंच आम्हाला पण भारावल्यासारखं झालं. म्हणजे आपण आपल्याला कुठल्याही भाषेची मर्यादा राहत नाही, मग ते आपण इतका आपलेपणा मिळतो आणि मग त्या नाटकाचा एक विषय ज्या जो उद्देश म्हणून आपण येतो आणि प्रेक्षकांना भेटतो, तर तो खरंच त्याची काय त्याची पूर्तता झाली आज खऱ्या अर्थानं. म्हणजे नाग नागपूरमध्ये आल्यानंतर आम्हाला ते दडपण होतं की एक मालवणी जसं भाऊ म्हणाले की त्याचा एक असा अंश आहे, पण त्या नाटकाचं म्हणणं काहीतरी वेगळं आहे आणि तिथे मग त्या भाषेची त्या प्रांताची काही मर्यादा राहत नाही. आणि आज आम्हाला तो खरंच अनुभव आला आणि म्हणून आम्ही आपल्या सगळ्यांचे नागपूरकरांचे खरंच मनापासून आभार मानतो. उद्याही आपण नाटकाच्या निमित्तानं भेटूच आणि उद्याही जल्लोष करू. त्यामुळे आपल्या सगळ्या व्ह्युअर्सना पण मी शुभेच्छा देतो आम्ही सगळ्यांच्याच वतीने आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you thank you thank you thank you.